माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजीची सकाळची सहा वाजताची उजनी धरणाची अपडेट आपण आता पाहूया. उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा नव्वद पॉईंट सत्याऐंशी टी एम सी इतका झाला आहे. उपयुक्त पाणीसाठा हा सत्तावीस पॉईंट एकवीस टी एम सी इतका आहे. उजनी धरणामध्ये पाण्याची आवक चौदा हजार सहाशे बेचाळीस क्युसेक इतकी झाली आहे. काल ही आवक अकरा हजार सातशे एकोणीस इतकी होती. आता तीन हजार क्युसेकने इतकी वाढ झालेली आहे. उजनी धरण पन्नास पॉईंट एकोणऐंशी टक्के भरले आहे. अजून याच्यामध्ये भर होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. माहिती आवडल्यास माझा शेतकरी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा.